नमस्कार मित्रांनो, मराठी अपडेट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, भारतीय चित्रपटसृष्टीत अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांनी अशा कठीण प्रसंगांना तोंड दिले आहे. अशाच एका दक्षिण भारतीय अभिनेत्री राणी पश्चिनी होत्या, ज्या एखाद्या स्वर्गीय देवतेपेक्षा कमी दिसत नव्हत्या. पश्चिनी ही डबिंग कलाकार इंदिरा कुमारीची मुलगी होती आणि तिचा जन्म एकोणावीसशे बासष्ट मध्ये झाला होता. इंदिराला तिची मुलगी एके दिवशी चित्रपटसृष्टीतील एक प्रमुख नायिका बनावी असे वाटत होते. तिने तिच्या मुलीचे नाव पश्चिनी ठेवले, कारण तिला नर्तक आणि अभिनेत्री पश्चिनीची खूप आवड होती. म्हणूनच तिने लहानपणापासूनच तिच्या मुलीला नृत्य शिकवायला सुरुवात केली आणि ती मोठी झाल्यावर तिला मुंबईत आणले. इंदिरा आणि तिची मुलगी पश्चिनी यांनी मुंबईत खूप संघर्ष केला, पण काहीही काम झाले नाही. आई आणि मुलगी टिकून राहिली. एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये पश्चिनीला वल्गम विनायम या चित्रपटातून मल्याळम चित्रपटसृष्टीत ब्रेक मिळाला. या चित्रपटात तिने एक छोटीशी भूमिका साकारली. त्यानंतर पश्चिनीला शंकरशम हा चित्रपट मिळाला. त्यानंतर पश्चिनीसाठी चित्रपटसृष्टीचे दरवाजे उघडले. तिने दक्षिणेतील सुपरस्टार मोहनलाल आणि मामुटी यांच्यासोबतही काम केले आहे. त्यानंतर ती कॉलिवूडमध्ये गेली आणि माईक मोहन, कार्ती आणि राजकुमार सेतुपती यांसारख्या स्टारसोबत काम करू लागली. तमिळ चित्रपटसृष्टीत पश्चिनीने तिचे नाव पश्चिनीवरून राणी पश्चिनी असे बदलले. तिने कन्नड, मल्याळम आणि तमिळ चित्रपटसृष्टीतील सुमारे साठ चित्रपटांमध्ये काम केले आहे. पश्चिनी हळूहळू प्रगती करत गेली आणि तिची आर्थिक परिस्थिती सुधारली. पैसे कमावल्यानंतर तिने चेन्नईतील अण्णानगर येथे सहा खोल्यांचा एक आलिशान बंगला खरेदी केला आणि तिच्या आईसोबत राहायला गेली. त्यानंतर अभिनेत्रीने वर्तमानपत्रात एक जाहिरात दिली, ज्यामध्ये स्वयंपाकी, चौकीदार आणि ड्रायव्हरची मागणी केली. एके दिवशी पश्चिनी शूटिंगवरून घरी परतत असताना तिच्या ड्रायव्हरने काही कारणास्तव तिच्या गालावर थाप मारली. अभिनेत्रीने ताबडतोब त्याला कामावरून काढून टाकले. बदला घेण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या ड्रायव्हरने स्वयंपाकी आणि चौकीदाराच्या मदतीने अभिनेत्रीचे घर लुटण्याचा कट रचला. यासाठी ड्रायव्हरने एक मोठा चाकू खरेदी केला आणि तो चोरी करण्यासाठी अभिनेत्रीच्या घरी गेला. इंद्राने ड्रायव्हरला पाहिले आणि तिच्यावर वार केला. आईच्या ओरडण्याचा आवाज ऐकून पश्चिनी तिथे पोहोचली तेव्हा ड्रायव्हरने अभिनेत्रीच्या छातीवर सतरा वेळा वार केला. या अपघातात अभिनेत्रीचा वयाच्या तेवीसव्या वर्षी मृत्यू झाला. तिच्या निधनामुळे तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसलेला होता.